मला मायेने ग्रासलं नाही पाहिजे, कारण तुम्ही मला पुत्राचं नातं लावत आहेत, पुत्राचं नातं लावत आहेत, हे चुकीचं आहे. तुम्ही मला ते नातं लावू नका, मला मायेने ग्रासलेलं आहे. तेव्हा व्यासनारायण म्हणाले, हे पुत्र तू बाहेर ये, हे पुत्र तू, असे रिक्वेस्ट करू लागले. तेव्हा आतमधले सुतदेवजी महाराज परिव्राजकाचार्य सुतदेवजी महाराज म्हणू लागले की मी बाहेर येणार, पण तो माझ्यासमोर असा माणूस पाहिजे की त्याला मायाने ग्रासलेलं नाही. आता आपल्यात कोण आहे का महाराज मायाने ग्रासलेलं? कोण अंबरचा पाटा बांधून आलेला आहे का? सांगा बरं. हा, मला मायाने ग्रासलं नाही पाहिजे. आता असा कोण आहे त्याला मायाने नाही ग्रासलंय? मग व्यासनारायणांनी देवाचा धावा केला. मग देव तिथं प्रकट झाले आणि मग त्या आतमधले सूत देवजी बाहेर आले आणि ते पडू लागले. आणि व्यासून त्यांचा जन्म झाला, 12 वर्षाने त्यांचा जन्म झाला आणि ते पडू लागले आणि त्यांच्या मागे व्यासनारायण पडू लागले, कारण त्यांना मायाने ग्रासलं नाही पाहिजे म्हणून ते पडू लागले. आणि व्यासनारायण पण त्यांच्या मागे पडू लागले. हे पुत्रा थांब, हे पुत्रा थांब, हे पुत्रा थांब. ते पुत्र थांबायचंच नाही. मग ते एक पुत्र एका गुफेत जाऊन थांबलं. मग त्यांनी खूप मोठी तपश्चर्या केली आणि मग व्यासनारायण म्हणाले की आता माझा पुत्र माझ्यापासून लांब गेला आहे. पण भगवंत म्हणाले, चिंता नका करू व्यासनारायण, तुमचा मुलगा तुमच्या जवळ येणार, पण चिंता करू नका. मग थोडं भजन करा, पुढं ऐका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.